नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील 12 मराठा मुख्यमंत्र्यांपैकी फक्त देवेंद्र फडणवीसच टार्गेट का? महाराष्ट्राच्या मनातील प्रश्न वैजापुराच्या बॅनरवरती काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. महाराष्ट्रातील 12 मराठा मुख्यमंत्र्यांपैकी फक्त देवेंद्र फडणवीसच टार्गेट का? हा तमाम महाराष्ट्राच्या मनातील प्रश्न. मराठा आरक्षण आंदोलन सुरू झाल्यावर हा प्रश्न आणखी चर्चेत आला आहे. वैजापूर शहरात एका बॅनरवर नेमका हाच प्रश्न विचारण्यात आला आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यात वातावरण तापले असताना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बॅनरमुळे खळबळ उडाली आहे. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर हे बॅनर लावण्यात आले असून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी अलीकडेच मुंबई गाठून थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर हल्लाबोल केला होता. मनोज जरांगे यांनी मुंबईतील आंदोलनादरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे फारसे सक्रिय दिसले नाहीत, यावरही चर्चा झाली. त्यामुळे जाणीवपूर्वक देवेंद्र फडणवीसांना आरक्षण आंदोलनाच्या माध्यमातून लक्ष्य करण्याचा राजकीय डाव असल्याचा आरोप केला जात होता. आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समर्थनात बॅनर लावण्यात आले असून महाराष्ट्रात 12 मुख्यमंत्री मराठा समाजाचे झाले तर टार्गेट फक्त देवेंद्र फडणवीस का, असा सवाल विचारण्यात आला आहे. वैजापूर शहरात लावण्यात आलेले या होर्डिंगवर 1960 पासून महाराष्ट्रात झालेले 12 मराठा मुख्यमंत्र्यांची नावे आणि त्यांचे फोटो आहेत. यात यशवंतराव चव्हाण यांच्यापासून ते एकनाथ शिंदे यांच्यापर्यंतच्या नेत्यांचा समावेश आहे. गेल्या 64 वर्षात 12 मराठी मुख्यमंत्री होऊनही मराठा आरक्षणासाठी फक्त देवेंद्र फडणवीस का टार्गेट केले जात आहेत, असा सवाल या बॅनरवरून विचारण्यात आला आहे. या व्यतिरिक्त फडणवीस यांनी 2018 मध्ये मराठा समाजाला आरक्षण दिले होते. मात्र 2019 मध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकारने ते सर्वोच्च न्यायालयात घालवले, असंही होर्डिंगवर नमूद करण्यात आलं आहे. दरम्यान वैजापूर शहरात लावण्यात आलेले या बॅनर मागे कोणाचा हात आहे याबाबत अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पोलीस प्रशासक या प्रकरणाची चौकशी करत असून हे बॅनर कुणी लावले याचा शोध घेत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संबंधात कटुता असल्याची चर्चा सुरू आहे. मात्र या दोघांमध्ये कोणत्याही प्रकारची नाराजगी नसल्याच्या चर्चांना फेटाळत आम्ही तिघे समन्वय आहेत असं सांगत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.